Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आज खूप मी महत्त्वाची माहिती घेऊन आलो. दिवसभराचं काम आवरल्यानंतर मी आज बऱ्याच कमेंट वाचल्या. सगळ्या कमेंटला मी उत्तर नाही देऊ शकत, पण खूप महत्त्वाच्या कमेंट्स आहेत, त्याबद्दल मी आज तुमच्याशी थोडंसं महत्त्वाचं बोलणार आहे. कारण जे प्रॉब्लेम जे तुम्ही प्रॉब्लेम मला विचारले ते प्रॅक्टिकली दाखवण्यापेक्षा मी तुम्हाला स्वतः जरी सांगितलं तरी खूप चांगल्या प्रकारे तुमच्या लक्षात येईल. तर तुम्ही कृपया करून हा व्हिडिओ बघा, मी तुमच्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर देणार आहे. जेवढे पण जे महत्त्वाचे प्रश्न आहे, जेमतेम सगळ्यांचे सारखे प्रश्न आहे, जे प्रॅक्टिकल दाखवण्यापेक्षा मी तुम्हाला स्वतः समजून सांगितलं तर खूप चांगल्या प्रकारे कळेल. तर ते प्रश्नांचं मी उत्तर देतो, तुम्ही व्हिडिओ नक्की बघा, तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल का. काही जे प्रश्न तुमच्या मनात आहेत त्याचं उत्तर तुम्हाला नक्की भेटेल. मला भरपूर कमेंट आलेले आहेत. प्रचिता ताई आहेत, त्यांनी कमेंट केलेली आहे का, नमस्कार दादा, ब्लाऊज घातल्यावर हात वर केल्यावर पुढची बाजू वर जाते, प्लीज यावर सोल्युशन सांगा. तर मी सगळ्यांना सांगू इच्छितो की ब्लाऊज पुढे जाण्याचं, ब्लाऊज वरती जाण्याचं सगळ्यात मेन रिझन जे असतं ते असतं ते आपण जो मोंढा उतरवतो त्याचं जर प्रमाण वाढलं तर आपली ब्लाऊज वर आपला ब्लाऊज वरती जातो. थोडक्यात दाखवतात, हा जो ब्लाऊज आपण शिवलेला आहे, हा जो ब्लाऊज आहे, आपण हा ब्लाऊज शिवलेला आहे वेल्वेटचा, प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. तर हा जो मोंढा आहे हा जर मी जास्त खाली घेतला, प्रमाणापेक्षा जर खाली घेतला, तर ज्यावेळेस आपण हात वर करू, ज्यावेळेस हात खाली असतो त्यावेळेस मोंढा बरोबर आहे, पण हात वर केल्यानंतर जर मोंढा जास्त खाली उतरवला त्याला आपली बाही जॉईंट असते इथे, त्याने काय होतं, किंवा हा जो आर्मोलचा शेप आहे हा खाली जास्त आला तर त्यानंतर आपण हात वर केल्यानंतर तो आपला ब्लाऊज वरती ओढला जातो. ब्लाऊज घातलेला जो आहे तो हात वर केल्यानंतर ओढला जातो. तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं रिझन जे आहे, मोंढा हा नेहमी एकदम परफेक्ट उतरावा लागतो, जास्त पण नाही आणि कमी पण नाही. कमी जर झाला तर तो मोंढा आपल्या आर्मोलमध्ये व्यवस्थित बसत नाही आणि जास्त खाली आला तर ब्लाऊज वर चढला जातो. हा ब्लाऊज असा तुमच्या लक्षात आला असेल, हा जो हा जो भाग आहे हा जर थोडासा खाली असेल, तुमच्या लक्षात आलंय का मी काय सांगतोय ते? हा मोंढा जर तुम्ही जास्त खाली उतरवला आणि तुम्ही हात वरती केला, हात वरती केल्याच्या नंतर तो मोंढा पुढची आणि मागची बाजू उचलली जाते. त्यासाठी मोंढा जास्त खाली उतरवायचा नाही. पुढे जाऊन मी त्याच्यावरती नक्की व्हिडिओ बनवेन. त्यानंतर उषाताईंनी कमेंट केलेली की दादा माझा माझे ब्लाऊज येतात बरोबर, पण केव्हा केव्हा हुकाची पट्टी आणि पट्टी खालीवर होते आणि मुंड्या पुढच्या बाजूला मोठा होतो आणि पाठीमागे कमी होतो, याचं काहीतरी सांगा ना. तर ताई मी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो का, जितकं महत्त्व कटिंगला आहे तितकंच महत्त्व स्टिचिंगला पण आहे. तुम्ही स्टिचिंगमध्ये सुद्धा एक बाजू, मला बरेच कमेंट असे आले की एक बाजू बरोबर येते दुसरी बाजू येत नाही, तो खरा फॉल्ट तुम्ही स्टिचिंग मध्ये करता. स्टिचिंगची पद्धत सुद्धा खूप महत्वाची आहे. मी तुम्हाला उद्याचा व्हिडिओ आहे तो स्टिचिंग करून दाखवतो, ब्लाऊज कशा पद्धतीने स्टिचिंग करायचं आहे, हुक पट्टी, आय पट्टी किंवा स्लीव्ह कशा पद्धतीने जोडायचे, ही खूप इम्पॉर्टंट माहिती आहे. तुम्ही स्टिचिंग सुद्धा मी ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने केल्याच्या नंतर तुमचे पन्नास टक्के प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. तुम्हाला असं वाटत असेल कधी की मी कटिंग बरोबर करते पण तरी माझे ब्लाऊज चुकतायत का, तर त्याला मेन रिझन तुमची स्टिचिंग पण असू शकते. तुम्ही शिवण्याची पद्धत सुद्धा बदलली पाहिजे जर ब्लाऊज बसत नसेल तर.
मयुरीताई आहेत, त्यांनी कमेंट केलेली आहे, मी तुम्ही सांगितलेला तरीका वापरून मी ब्लाऊज शिवला, एक number perfect blouse, thank you so much sir. धन्यवाद ताई, तुमचं मी धन्यवाद करतो की तुम्ही व्हिडिओ बघून जो ब्लाऊज बनवला आणि कुठेतरी माझ्यामुळे तुमचा फायदा झाला. याच्यात मला मलाही खूप अभिमान वाटतो का जे मी शिकवतोय ते तुम्ही परफेक्ट करताय आणि त्याच्यातून तुमचा फायदा होतोय. त्यानंतर गोंधळे ताई आहेत, कोण त्यांनी कमेंट केलेली आहे, सर माझा ब्लाऊजची बाही प्लेन न बसता दंड घेरापाशी तरंगते, असे का होते, मेघाबाई सारखे दिसते. हा हा खूप महत्वाचा प्रश्न आहे, हा बऱ्याच ताईंनी प्रश्न केलेला आहे. मी त्यांना सांगू इच्छितो की जो बाही तरंगण्याचा प्रॉब्लेम आहे तो तुमच्या बाहीचा उतार आहे जो तो कमी झाल्याच्या नंतर होतो. उतार जो आहे तो जास्त झाला नाही पाहिजे आणि कमी पण नाही झाला पाहिजे. जर कमी झाला तर तुमची बाही तरंगते, कारण बाही ओढली जाते. हा उतार जितका आपला आर्मोलचं मेजरमेंट आहे तेवढा उतार आपण दिला पाहिजे. म्हणजे ज्यावेळेस आपण हात खालीवर करतो आर्मोलच्या मेजरमेंटनुसार उतार दिल्याच्या नंतर ती परफेक्ट बाही बसते. अदरवाईज काय होतं, ब्लाऊज वरती चढतो किंवा इथे तरंगतो. मी तुम्हाला ते प्रॅक्टिकल व्हिडिओ तयार करून एक पुढच्या वेळेस नक्की सांगेन. विद्याताईंनी कमेंट केली, सर समोरचा गळा मोठा झाला असेल तर काय करायचे? जर समोरचा गळा मोठा झाला असेल तर त्याच्यासाठी पण एक तरीका दिलेला आहे कटोरी ब्लाऊजसाठी, तो मी तुम्हाला प्रॅक्टिकल दाखवेल की कटोरीची ही जी बाजू आहे ती उसून गळा कसा वर वर घेतला जातो, मी तुम्हाला नक्की एका व्हिडिओमध्ये सांगेन. त्यानंतर रेश्माताईंनी कमेंट केलेली की ब्लाऊज काखेत फिट आणि शोल्डर उतरत असेल तर काय करायचे? ताई सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जे आर्मोलचं मेजरमेंट घेता आणि जो मोंढा उतरवता ह्या दोन गोष्टीवरतीच सगळं मेजरमेंट अवलंबून असतं. सगळ्यात महत्त्वाच्या ह्या दोन गोष्टी असतात, एक मोंढा उतरवणे आणि दुसरं आर्मोलचं मेजरमेंट. त्यावरती नव्वद टक्के प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. तुम्ही त्याकडे लक्ष द्या. मी थोड्या दिवसात थोडं सध्या काम भरपूर आहे, एकदा थोडंसं काम कमी झालं मला भरपूर काही गोष्टी तुम्हाला सांगायच्या, पण वेळ अभावी मी थोडासा मला शक्य नाही होत, त्यामुळे तुम्ही थोडंसं थांबा. एकदा काम थोडंसं कमी झालं, हे लग्नात थोडंसं काम स्टेबल झालं की आपण लवकरच त्याच्यावरती त्याच्यावरती पण सविस्तर मी व्हिडिओ बनवेल, तुम्ही नक्की बघा आणि नक्की तुमचा फायदा होईल. जाधव ताईंनी कमेंट केलेली की दादा बोट नेकचे ब्लाऊज चाळीस साईजची कटिंग करून दाखवा. नक्की ताई, आपण पुढे आता आपलं जे कटिंगचं सिरीज चालू आहे, आता आपण फोर टक्स ब्लाऊज शिकणार आहे, त्याच्यानंतर बोट नेक आणि प्रिन्सेस कट ब्लाऊज सगळे आपण स्टेप बाय स्टेप शिकणार आहे. तो तुम्ही असाच सपोर्ट करत राहा, नक्की थोड्या दिवसात मी सगळे व्हिडिओ टाकेल, तुम्ही नक्की बघा. त्यानंतर सरिता ताईंनी कमेंट केलेली आहे, हे पेपर ठेवून कपड्यावर कट करायचे का किंवा मार्जिन वाढवावी लागते साईडनी परत? तर ताई मी जी पेपर कटिंग शिकवली ती आहे तशीच कटिंग करून शिवायची, त्याच्यामध्ये मार्जिन अजिबात वाढवायची नाहीये. मार्जिन वाढवायची म्हणजे आपण जे रेडीमेड पेपर कटिंग घेतो त्याला जे मार्किंग असते मार्जिन वाढवण्याची, तर याच्यात तसं काही नाहीये. जे आपण पेपर कटिंग काढतो, जी मी पद्धत शिकवतो त्याच्यामध्ये तुम्ही कटोरी किंवा साईड पीस असेल तो आहे तसा ठेवून त्याच्यात मार्जिन इन्क्लूड असते, मार्जिन धरूनच मी ते कटोरी काढलेली असते. मंगलताईंनी कमेंट केलेली आहे की फोर टक्स ब्लाऊजची कटिंग दाखवा योग पट्टी सहित, माझी छाती बेचाळीस आणि अपर चेस्ट चाळीस आहे.
बाकीचं त्यांनी मेजरमेंट लिहिलेलं आहे आणि खाली लिहिलं आहे मी शिवते पण पाठीमागे गोळ येतो. मी एकाहत्तर वर्षाचे आहे, मला शिवायला आवडते, माझे ब्लाऊज मी शिवते, प्लीज कटिंग सांगा, धन्यवाद. ताई, पहिले तर तुमचं खरंच कौतुक वाटतं का तुम्ही एकाहत्तर वर्षाचा असून पण ब्लाऊज शिवता. मी लवकरच तुमचं मेजरमेंट आहे याच्यावरती मी तुमच्यासाठी खास एक व्हिडिओ बनवेल आणि मी या मेजरमेंटचा असेल, ह्या मेजरमेंट म्हणजे बेचाळीस साईजचा, बेचाळीस ते चाळीस साईजचं मी एक परफेक्ट कटिंग काढून मी त्याचा व्हिडिओ टाकेल. तुम्ही नक्की तो ब्लाऊज व्हिडिओ बघून कटिंग करून शिवा, नक्कीच ब्लाऊज परफेक्ट बसेल. त्यानंतर मीरा ताई त्यांनी कमेंट केलेली की दादा मी दहा वर्ष ब्लाऊज शिव शिवत आहे पण आतापर्यंत कोणी चांगले शिकवलं नाही, स्वतः युट्यूबवर बघून शिवते, मला असे प्रॉब्लेम येत होते, मी आता तुमच्या पद्धतीने ब्लाऊज शिवून बघते, सर आम्हाला ब्लाऊजची पूर्ण माहिती द्या प्लीज. ताई मी नक्की ब्लाऊजची पूर्ण माहिती देणार आहे. मी लवकरच थोडासा कामाचा लोड कमी झाल्यानंतर मी तुम्हाला सांगितलंय की मी लवकरच भरपूर सारे व्हिडिओ आणि भरपूर सारे आयडियाज आहेत, मी तुम्हाला एकदम बारीक डिटेल सांगणार आहे, पण थोडासा मला वेळ द्या आणि प्लीज तुम्ही सबस्क्राईब सगळे जेवढे बघतायत ना, जेवढे व्ह्यूज आहेत तेवढे सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर मलाही थोडंसं बरं वाटतं की मी जो जी मेहनत करतोय किंवा मी जो वेळ देतोय त्याचं कुठेतरी चीज होत आहे. जेवढी मोठी आपली फॅमिली होईल तितक्या तितके मी जास्त व्हिडिओ आणि तितक्या आयडियाज मी सांगेल आणि ह्या आयडियाज मला तुमच्या माध्यमातूनच येतात. तुम्ही जेव्हा प्रश्न करता तर त्याच्यावरती सोल्युशन सांगण्याची आयडिया मला येते की आपण पुढला व्हिडिओ कुठला बनवायला पाहिजे, त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करून मला कमेंट करत जा. मी प्रत्येकाची कमेंट वाचतो आणि एक सारख्या कमेंट ज्यावेळेस दहा बारा येतात त्यावेळेस मी व्हिडिओ बनवतो. त्यानंतर राधाताई त्यांनी कमेंट केलेली की अप्पर चेस्टचं माप घ्यायचं ते कमी असतं आणि छातीचं माप जास्त असतं, मग नक्की कुठलं माप घ्यायचं? मी स्वतः कर्णबधीर आहे, मला ब्लाऊज अवघड वाटतो. ताई मी त्याच्यावरती व्हिडिओ टाकलेला आहे आणि सविस्तर मी कटोरी ब्लाऊजची कटिंग सांगितली आहे. जरी तुम्हाला अवघड वाटत असेल तर मी पुढच्या वेळेस असा व्हिडिओ बनवेल का तो तुम्हाला समजण्यात अजून थोडा सोपा जाईल. मी नक्की प्रयत्न करेन का तुम्हाला पुरेपूर समजावा अशा पद्धतीने मी पुढचा व्हिडिओ नक्की बनवेल कटिंगचा. त्यानंतर सुरेखा शिंदे ताई त्यांनी कमेंट केलेली आहे की खरंच खरंच आहे दादा, मी पण तुमच्या पद्धतीने शिवला शिवला आहे, खूप छान फिटिंग बसलेली आहे, बसले बसला आहे. आता मी इथून पुढे तुमच्या तुमच्याच कटिंग हे शिवणार आहे आणि खूप खूप धन्यवाद दादा, तुमच्यामुळे आम्हाला अजून नवीन नवीन खूप शिकणं शिकायला भेटणार आहे, धन्यवाद. धन्यवाद ताई, तुमचं पण मनापासून आभार आहे की तुम्ही खूप सपोर्ट करताय मला आणि असाच सपोर्ट राहू द्या. नक्कीच आपण पुढे भरपूर गोष्टी शिकणार आहे. त्यानंतर कविता ताईंनी कमेंट केलेली की पहिल्यांदाच काहीतरी समजल्यासारखं वाटतंय, खूप चॅनल बघितले युट्यूबवर, युट्यूबचे पण अवघड करून सांगतात मापे सगळे.
ताई, मी लवकरच अजून सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. थोडासा वेळ, ज्यावेळेस मला थोडंसं काम कमी होईल आणि मला वेळ भेटेल त्यावेळेस मी व्यवस्थित अजून चांगल्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि भरपूर असे कमेंट आले की माझा आवाज क्लिअर येत नाही, तर मी त्यांच्यासाठी खरंच मनापासून माफी मागतो. एक थोड्या दिवसात मी ऑनलाईन एक माईक मागवलेला आहे, त्यावर त्यानंतर जे मी पुढे व्हिडिओ बनवणार आहे ते खूप चांगल्या प्रकारे आवाज येईल तुम्हाला. मी खास त्यासाठी माईक ऑर्डर केलेला आहे. फक्त दोन ते तीन दिवसामध्ये आपली तोही प्रश्न सॉल्व्ह होणार आहे. कदमताई त्यांनी कमेंट केलेली की आज मी युट्यूबवर पहिल्यांदा तुमच्यासारखा प्रामाणिकपणे शिकवणारं व्यक्तिमत्व बघितलं, खूप छान वाटले. खरंच ज्या गरजू महिला आहेत त्यांना असे कोणीतरी शिकव शिकवत नाही, परंतु एवढ्या बिझी शेड्यूलमध्ये तुम्ही वेळ काढून जे काम करत आहे त्याबद्दल तुमचं कौतुक आहे. मी ताई तुमचं मनापासून धन्यवाद करतो. आणि खरंच मला पण वाटतं की ज्या गरजू महिला आहेत त्यांना खूप सारा प्रॉब्लेम आहे. कमेंट वाचल्यानंतर लक्षात येतं की माझ्या जे दहा दहा वर्षापासून सुद्धा काम करतात महिला, माहिती असायला हव्यात त्या माहिती नाही आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना भरपूर प्रॉब्लेम येते. त्या गोष्टी मी पूर्णपणे शिकवण्याचा नक्की पुढे प्रयत्न करीन, कारण आजकाल भरपूर महिला ज्या आहेत त्या सगळ्या पेपर कटिंग मागे धावत आहेत. तो पेपर कटिंगचा प्रॉब्लेम असा आहे की पेपर कटिंगनी परफेक्ट फिटिंग येत नाही, कारण प्रत्येक माणसाची पर्सनॅलिटी वेगळी असते आणि एक पेपर कटिंग प्रत्येकाला नाही चालू शकत. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. मला एक कमेंट आलेली आहे, ती मी तुम्हाला दाखवतो. एका ताईंनी कमेंट केली होती की छातीपेक्षा अप्पर चेस्ट मेजरमेंट जास्त आहे. तर यालाच मी जे समजून सांगत होतो की अप्पर चेस्ट मेजरमेंट छातीच्या मेजरमेंटपेक्षा जास्त आहे, याचा अर्थ असा आहे की ऑल ओव्हर बॉडीचं मेजरमेंट येते. कधी कधी हेल्दी असेल तर पाठीमागचा भाग मोठा असतो, त्याच्यामुळं छातीपेक्षा अप्पर चेस्ट जादा असतं. अशा वेळेस पेपर कटिंग यूज होत नाही आणि अशा वेळेस आपलं स्किल आणि आपण जे शिकलोय कटोरी काढण्याचा किंवा फोरटक्स ब्लाऊजचा जे जी पद्धत शिकलोय ती खूप महत्वाची असते. आणि याबद्दल मी पुढे जाऊन तुम्हाला सगळ्या गोष्टी शिकवणार आहे. हे जे ब्लाऊज वरती जातात किंवा शोल्डर उतरतं किंवा बाही ओढली जाते याबद्दल मी खूप चांगले चांगले व्हिडिओ बनवणार आहे. फक्त प्रॉब्लेम एवढाच आहे की मी माझ्या आवाजामुळे मला ज्या कमेंट येतात त्याच्यामुळे मी थोडंसं थांबलोय, पण दोन तीन दिवसामध्ये ज्यावेळेस आपला माईक येईल त्यावेळेस नक्की आपण सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहे आणि खूप चांगले व्हिडिओ बनवणार आहे. तोपर्यंत थोडासा कामाचा पण लोड कमी होतोय. लग्नाचं काम असल्यावरती वेळ द्यावा लागतो तुम्हाला माहिती आहे, आणि त्यावेळेस बिझी बिझी शेड्यूलमधून खूप वेळ काढावा लागतो, दिवसभर शूटिंग करायला वेळ भेटत नाहीये. पण लवकरच आपण खूप सारे व्हिडिओ चांगल्या प्रकारे आणि चांगले पॅटर्नचे पण शॉर्ट व्हिडिओ मी चालू करणार आहे, त्यातून तुम्हाला खूप सारा फायदा होईल आणि नक्कीच काहीतरी शिकायला भेटेल. आणि प्लीज भरपूर सारे कमेंट आहे, प्रत्येकाला मी सांगतो की तुमचे सगळ्यांचे कमेंट मी वाचलेले आहे आणि लवकरच आपण त्याच्यावरती व्हिडिओ बनवणार आहे. थोडासा मला वेळ हवा आहे तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे. लवकर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आणि बाकी ज्यांनी ज्यांनी कमेंट केलं त्याच्यावरती पण मी लवकर सोल्युशन काढणार आहे आणि त्याच्यावरती लवकर मी व्हिडिओ बनवणार आहे. आणि खरंच मनापासून आभारी आभारी आहे सगळ्यांची. आणि प्लीज सपोर्ट करा, लवकर लवकर सबस्क्राईब करा. जितक्या लवकर आपली फॅमिली मोठी होईल तितक्या लवकर मी चांगले चांगले व्हिडिओ टाकेल आणि माझाही उत्साह वाढेल. प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर नक्की करा. धन्यवाद. भेटू उद्या. उद्याच्या पार्टमध्ये आपण उद्या एक स्टिचिंगचा व्हिडिओ बनवू मस्तपैकी, त्यातून तुम्हाला बऱ्याच गोष्टी शिकायला भेटतील. धन्यवाद.